नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हा लोकांना सगळ्यांनाच एम पी एस सीची नोटिफिकेशन वगैरे त्या मिळाल्याच असतील तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला एक पी डी एफ होती आणि त्या पी डी एफमध्ये जे काही कॅन्डिडेट्स आहेत, म्हणजे जे काही उमेदवार आहेत जे स्किल टेस्ट देणार आहेत त्यांच्यासाठी काही सूचना दिल्या होत्या. त्या सूचना तुम्ही वाचल्याच असतील असं मी गृहीत धरते, पण तरीसुद्धा काही जी मुलं आहेत ते खूप संभ्रमात आहेत की काय करायला पाहिजे, काही नाही करायला पाहिजेत, आपण टेस्टसाठी कोणत्या चुका आपल्याकडनं होऊ नयेत वगैरे असे सगळे प्रश्न त्यांच्यासमोर आहेत. तर त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मी ह्या एका व्हिडिओमध्ये दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुमच्या स्क्रीनवर दिसतच असेल की काही मी प्रश्न तुमच्यासमोर मांडलेले आहेत की तुम्हाला वेळेचं नुकसान नाही करून घ्यायचे, की जेणेकरून तुमची जी काही अपात्रता आहे ती तुम्ही टाळली पाहिजे आणि ते कसं नुकसान नाही व्हायला पाहिजे हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यानंतर तुमची जेव्हा टेस्ट चालू होते तर टेस्ट चालू झाल्यानंतर सबमिट बटन केव्हा अनेबल होईल म्हणजे सक्षम होईल. मराठीपेक्षा इंग्लिश जास्त कळतं म्हणून मी थोडे जरा शब्द जे आहेत ते इंग्लिशमधून वापरते, की जे सबमिट बटन आहे ते केव्हा अनेबल केलं जाईल म्हणजे केव्हा चालू केलं जाईल हे तुमच्या लक्षात आणून देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर मराठी आणि इंग्रजी ह्या दोन्ही टायपिंग स्किल टेस्टसाठी तुम्हाला कोणते कीबोर्ड हे मी मागेही सांगितलेलं आहे, पण पुन्हा एकदा ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सॉरी ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर मांडणार आहे. त्याच्यानंतर एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की बॅकस्पेस वापरायचा आहे की नाही वापरायचं आहे, या बाबतीत तुम्हाला जो काही एरर वगैरे जे काही तुमचे धरले जाणार आहेत ते कशा पद्धतीचे तुमचे एरर तुम्हाला कॅल्क्युलेट केले जाणार आहेत ते याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर जी तुमची एक्झाम होणार आहे, जी तुमची टायपिंगची स्किल टेस्ट घेणार आहे त्याच्यामध्ये तुमच्या कोणत्या चुका ह्या चुका समजल्या जाणार आहेत, ओके, म्हणजे त्या एरर समजल्या जाणार आहेत. त्यानंतरचा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो तुमच्यासमोर मी मांडणार आहे, तो म्हणजे कोणता की जे मागासवर्गीय आहेत आणि जे अमागास आहेत, ओके, राखीव अराखीव वगैरे तुम्ही असं म्हणू शकता, मग त्यांच्यासाठी किती शब्द टाईप करणं किंवा किती शब्द करेक्ट येणं तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत की जेणेकरून तुम्ही पात्र होणार आहेत. ओके, तर चला मग आपण जास्त वेळ न घेता तुमचे हे जे काही प्रश्न आहेत ते आपण सॉल्व्ह करूया किंवा त्यांच्याबद्दल जी माहिती आहे ती आपण जाणून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्हाला जी काही पी डी एफ दिलेली आहे त्या पी डी एफमध्ये तुम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही नीट वाचलीच असणार आहे, पण तरीसुद्धा हे पी डी एफमधलेच सगळे काही जे काही तुमच्यासमोर जे काही वाक्य दिसतात ते हे सगळे पी डी एफमधलेच घेतलेले आहेत. फक्त मी काही जे शब्द आहेत किंवा काही जे मेन पॉईंट्स आहेत त्यांना मी ठळक करण्याचा म्हणजे ठळक करून तुमच्यासमोर सादर क केलेले आहेत. ओके, तर मग काय करायचं आहे तुम्हाला, जेव्हाही तुमची परीक्षा सुरू होईल, जेव्हा तुम्ही त्या स्किल टेस्टसाठी जाणार आहात तर तेव्हा तिथे तुम्हाला परीक्षा सुरू झाल्यानंतर तुमच्यासमोर काही सूचना येतील आणि ह्या सूचना आल्यानंतर म्हणजे सूचना तुमच्यासमोर डिस्प्ले झाल्यानंतर तुम्हाला त्या सूचना काय करायचेत, वाचायचेत आणि तुम्हाला I am agree, मी सुरू करण्यास तयार आहे ह्या बटनवर क्लिक करून तुम्हाला काय करायची, तुमची एक्झाम चालू करायची. ओके, त्याच्यानंतर पहिला प्रश्न नेहमी कीबोर्डचा सध्या तरी अजूनही मुलांच्यामध्ये संभ्रम आहे की नक्की काय करायचे वगैरे, कुठला कीबोर्डवर प्रॅक्टिस करायची आहे. कीबोर्ड कोणताही असू दे, पण नॉर्मली जे जी तुमची एक्झाम घेणार आहे, जी टी सी एस कंपनी आहे ती नॉर्मली लेनोवोचे कीबोर्ड वापरतात आहे. समजा जर तुम्ही जर एखाद्या क्लासेसमध्ये जात असाल तर तिथे इंटेक्सचा असेल किंवा तुम्ही जर याचा कीबोर्ड वापरत असणार, डेलचा, तो तर खूपच स्मूथ असतो, तर त्याच्यावरही जर तुम्ही प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त एकच लक्षात ठेवा की जो लेनोवोचा जो कीबोर्ड असतो त्याच्यामध्ये जे काही एंटर बटन असतं ते असं हॉरिझॉन्टली असतं, म्हणजे आडवं असतं. आणि हा जो आपला जे काही नॉर्मल जे कीबोर्ड असतात ते त्यांच्यामध्ये जो एंटर बटन असतो तो असा शेपमध्ये असतो. तर मी त्याचा तुम्हाला इथे ओव्हरव्ह्यू दाखवतेच आहे. त्याचं एक तुम्हाला एक इमेज मी इथे टाकून देईल की लेनोवोमध्ये कसा तुम्हाला एंटर बटन असेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे इतर कीबोर्ड असतात त्यांच्यामध्ये कसं बटन असेल. पण कायम लक्षात ठेवा, कीबोर्ड कुठलाही असू द्या, प्रॅक्टिस तुमची महत्त्वाची आहे. तर मग मराठी टायपिंगसाठी जो कीबोर्ड लेआउट आहे तो तुमचा Remington Marathi असेल आणि इंग्रजी टायपिंगसाठी यू एस ए म्हणजेच क्वेरिटी कीबोर्ड लेआउट असणार आहे. क्वेरिटी कीबोर्ड म्हणजेच काय, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा क्वेरिटी कीपॅड असतो, त्याच पद्धतीने तुमचा कीबोर्ड त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचा आहे तुमचा, लक्षात ठेवू द्या, कायम लक्षात असू द्या, हे कधीही विसरू नका की जेव्हा तुमचा पॅरेग्राफ चालू होईल, मी तुम्हाला ॲक्च्युली डायरेक्टली एक्सप्लेन करून दाखवते, मी हे सरसकट तुम्हाला वाचून नाही दाखवते. जर तुम्हाला हे जर वाचायचं जर असेल तर तुम्ही काय करा, पी डी एफ जी आहे ती पॉज करा आणि मग त्याच्यानंतर म्हणजे हा व्हिडिओ जो आहे, सॉरी पी डी एफ नाही, हा जो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही काय करा, पॉज करा आणि मी जे काही लिहिलेलं आहे इथे ते तुम्ही शांतपणे वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला अजून क्लिअर होईल. तर जेव्हा तुमचा पॅरेग्राफ जेव्हा तुम्ही टाईप करायला सुरुवात करणार आहेत तर वर तुमचा पॅरेग्राफ असणार आहे आणि खाली तुम्हाला टाईप करायचं आहे. किंवा जर शासनाने जर नियम जर बदलला तर तुमच्या डाव्या बाजूला तुमचा आन्सर जो असेल, सॉरी क्वेश्चन पेपर असणार आहे, तुमचा क्वेश्चन म्हणजे पॅरेग्राफ असणार आहे आणि तुमच्या उजव्या बाजूला तुम्हाला लिहायला असेल, त्यांचं जसं सॉफ्टवेअर बनवलं असेल त्या पद्धतीने. तर तुम्हाला काय केलेलं असेल की तुमच्या पॅरेग्राफमध्ये दाखवल्याप्रमाणे जे हायलाईट केलेले शब्द असतात ते, म्हणजे जे ठळक केलेले शब्द असतात ते, ते तुम्हाला काय करायचे, टाईप करायचे, हे मात्र लक्षात असू द्या. जर तुमचे टाईप जर तुम्ही जर योग्य जर केलं तर तुम्हाला काय येणार आहे, हिरवा रंग येणार आहे आणि ग्रीन कलर. आणि जर तुम्ही जर शब्द जर चुकीचे जर टाईप जर केले तर तुम्हाला काय दाखवणार आहे, लाल रंग म्हणजे रेड कलर दाखवणार आहे. ओके, कळलं असेल तुम्हाला. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला एक पॅरेग्राफ मी दिलेला आहे, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की टाईप केलेला मजकूर परीक्षा पूर्ण होईपर्यंत कोणत्याही वेळी तुम्ही संपादित म्हणजे पुन्हा री रिटाईप करू शकता. म्हणजे आता मी पॅसेज टाईप करायला सुरुवात केलेली आहे आणि मला मध्ये असं समजलं की अरे माझा एखादा शब्द तिथे वगळला आहे किंवा राहिलेला आहे, तर मग तुम्ही काय करू शकता, बॅकस्पेस करून तुम्ही तो शब्द पुन्हा बाकीचे जे शब्द ते लिहिलेले आहेत ते खोडून तुम्ही ते काय करू शकता, पुन्हा लिहू शकता. आणि कायम लक्षात असू द्या, आयोगाने जर बॅकस्पेस वापरायला सांगितलेला आहे तर तो तुमचा एरर म्हणून धरला जाणार नाहीये. नाहीतर मुलांचा प्रश्न असतो की मी किती वेळा बॅकस्पेस करू शकतो, मग जर मी जास्त वेळा जर बॅकस्पेस जर केला तर ते माझे एरर वगैरे धरले जातील का, तर असं काहीही नाहीये. जर आयोगाने तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही बॅकस्पेस वापरायचा आहे तर तो तुम्ही वापरू शकता, पण याचा अर्थ असा नाहीये की ते तुम्हाला दिलेले जे काही दहा मिनटं आहे त्याच्यामध्ये टायपिंग कमी आणि बॅकस्पेसच जास्त वापरा. तर माझी तुमच्याकडनं एक रिक्वेस्ट आहे, मला एक तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे की काय करा, जेव्हा आता सध्या तर तुम्ही प्रॅक्टिसच करता ते, तर प्रॅक्टिस करत असतानाच कमीत कमी बॅकस्पेस वापरण्याची सवय ठेवा. म्हणजेच काय, जास्तीत जास्त जे स शब्द आहेत, हां, जे तुमचे वाक्य आहे, जे तुमचे वर्ड्स आहेत ते जास्तीत जास्त ॲक्युरेट टाईप करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला इथे सुद्धा म्हणजे प्रॅक्टिस करत असताना सुद्धा आणि जेव्हा तुम्ही तुमच्या फायनल एक्झामसाठी जाणार आहेत तिथे सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त बॅकस्पेस वापरण्याची गरज लागणार नाही. दुसरं एक आहे, जास्तीत जास्त तुम्ही जर बॅकस्पेस जर वापरतात ते तर तो खोडण्यातच तुमचा जास्तीत जास्त वेळ निघून जातो आणि मग आपल्याला वेळसुद्धा कमी मिळेल, मग तुमचं जे पाहिजे तेवढं टाईप करून होणार नाहीये. त्याच्यामुळे ती सवयच नको आपल्याला लागायला. मग ती इथूनच तुम्ही तुमच्या अंगवळणी पाडा की तुम्हाला बॅकस्पेस करायचा नाहीये. आणि कायम लक्षात असू द्या, बॅकस्पेस म्हणजे हा एरर नाहीये. ओके, त्याच्यानंतर टाईप केलेल्या मजकुरातील कोणत्याही शब्दापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही बाण की म्हणजेच काय, बाण की म्हणजेच काय, ॲरो की, आणि त्याला नेव्हिगेशन की असं म्हटलं जातं, हे तुम्ही काय करू शकता, वापरू शकता. त्याच्यानंतरचा पुढचा आहे सबमिट बटन, म्हणजे सबमिट हे जे आहे सबमिट करा, मराठीमध्ये सबमिट करा असं येणार आणि इंग्लिशमध्ये सबमिट हे नॉर्मली येणार. हे तुमचं बटन कधी अनेबल होईल, तुम्ही टाईप केल्याच्या दहा मिनिटानंतर. म्हणजे कसं, सबमिट करा बटन फक्त दहा मिनिटानंतर सक्षम केलं जाईल, म्हणजे तेव्हाच ते टाईप केलं जाईल. आणि जे दिव्यांग व्यक्ती आहेत म्हणजे जे फिजिकली चॅलेंज जे लोकं आहेत त्यांच्यासाठी तो किती वेळ असणार आहे, पंधरा मिनिटाचा वेळ असणार आहे. म्हणजे पंधरा मिनिटानंतर त्यांना काय केलं जाणार आहे, ते सबमिट बटन जे आहे ते काय केलं जाणार आहे, अनेबल केलं जाणार आहे. आणि बाकी जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय होणार आहे, ते ऑटोमॅटिकली होणार आहे दहा मिनिटानंतर. आणि बेसिकली जर तुम्ही जर दहा मिनिटानंतर सबमिट बटनवर क्लिक जरी नाही केली आणि तुमचा जर वेळ जर निघून जर झाला तर ते असंही ते सबमिट होणार आहे, तुम्हाला त्याची वाट बघायची किंवा गरज लागणार नाही आहे. किंवा जर नाही झालं तर तुम्ही सबमिट बटनवर क्लिक करून तुमचं जे काही एक्झाम जी आहे ती सबमिट करू शकता. ओके, त्याच्यानंतर खाली मी जे काही येलो कलरमध्ये जे काही वाक्य दाखवलेले आहेत त्या तुमच्यासाठी काय आहे, तुम्हाला थोडंसं जरा त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे. म्हणजेच काय की जर तुम्हाला परीक्षेच्या हॉलमध्ये परीक्षा केंद्रावर जर तुम्हाला जर ह्या काही गोष्टी जर तुम्हाला जर आढळल्या तर तुम्ही तिथे असणारे जे कोणी निरीक्षक असतील, म्हणजे जे हे तुम्हाला असणारे तुमची जी कोणी एक्झाम घेण्यासाठी जे तुमच्या आजूबाजूला जे कोणी कंट्रोलर वगैरे असेल, तुम्ही त्यांना ह्या गोष्टी तुमच्या काय त्यां तुम्हाला जे काही अडचण येते ती तुम्हाला काय करायची, निदर्शनास आणून द्यायची. म्हणजेच काय, आता हे मी वाचून दाखवते तुम्हाला. कीबोर्डवर असलेल्या त्रुटी, म्हणजे कदाचित कीबोर्ड वगैरे व्यवस्थित चालत नसेल, त्याच्यामध्ये कुठली की वगैरे जर चालत नसेल तर ते तुम्ही तुमचा हँड जो आहे तो रेज करून तुम्ही त्यांना तुमच्याजवळ बोलवून तुम्हाला काय करायचे, त्यांना ते निदर्शनास आणून द्यायचे की सर असा असा इथे किंवा मॅडम असा असा इथे तुम्हाला प्रॉब्लेम येतो. मशीन ऑटोलॉक होते, हाही एक्झाममध्ये प्रॉब्लेम येतो, कायम लक्षात ठेवा. मशीन ऑटोलॉक जर होत जर असेल तर तुम्ही तेही त्यांना सांगा की सर हा कीबोर्ड ऑटोलॉक होतोय, तुम्ही मला तो चेंज करून द्या किंवा मला इतर ठिकाणी बसवा वगैरे. हे त्याच्यानंतर वीज व्यत्यय, वीज व्यत्यय म्हणजे काय, लाईट वगैरे जर गेली तर ते असंही तुम्हाला ते सांगणारच आहेत. आणि त्याच्यानंतर सक्तीचे सत्र कालबाह्य, जरा वाक्य जरा कठीण आहे, मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करून सांगते. याचाच अर्थ काय आहे की तुम्हाला तुमच्या एक्झामच्या जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामधून कधी कधी बाहेर फेकलं जातं, एक्झिट होतं ते, म्हणजे तुम्ही सबमिट न करता किंवा तुम्ही एंड एक्झाम न करता तो डायरेक्टली तुम्हाला जो सॉफ्टवेअर आहे तो बाहेर फेकतो. जर असं जर तुम्हाला हे तुम्हाला कधी लक्षात येईल, जेव्हा तुम्ही मॉक एक्झाम देता की नाही तेव्हासुद्धा तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. तेव्हा तुम्ही काय करा, तुमचे जे कोणी तिथे जे कोणी कंट्रोलर असतील तुम्ही त्यांना ही जी काही प्रॉब्लेम जो काही आहे तो तुम्ही त्यांच्या काय करा, निदर्शनास आणून द्या. खाली पण लिहिलेलं आहे, जर काही तांत्रिक बिघाड झाल्यास तुम्हाला पुन्हा लॉग इन करण्याची परवानगी दिली जाईल आणि चाचणी मूल्यमापनासाठी पूर्ण मूल्यांकन म्हणजे वेळ, म्हणजे जो काही दहा मिनिटाचा वेळ जो आहे तो तुम्हाला शासनाकडं म्हणजे आयोगाकडनं तुम्हाला दिला जाईल. त्याच्यामुळे थोडंसं जरा तुम्ही रिलॅक्स राहिला तरी चालेल, जास्तही रिलॅक्स राहू नका, पण ह्या गोष्टी ज्या काही आहेत त्या तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या म्हणजेच त्या कंट्रोलरच्या किंवा जो कोणी तिथे असेल व्यक्ती जे तुम्हाला ऑब्झर्व करणार असेल त्यांच्या तुम्ही निदर्शनास आणून द्या. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला ह्या ज्या चुका आहेत त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. त्या चुका तुम्हाला आत्ताच म्हणजे तुम्ही आत्ताच ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जेव्हा तुम्ही तुमची प्रॅक्टिसला सुरुवात करता ते तुमची प्रॅक्टिस असणारच आहे, तर त्या चुका तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. ह्या चुका जर आत्ता जर तुम्ही जर कमी करता ते तर जेव्हा तुम्ही फायनल एक्झामला जाणार तेव्हा तुमचं प्रॉपरली तुमचं जे काही आहे ते तुमचं जे काही टायपिंग आहे ते तुमचं होऊन जाईल. ओके, तुमच्या कुठल्या चुका धरल्या जाणार आहेत तर शब्द जर तुम्ही वगळता ते प्रत्येक शब्द वगळण्यासाठी तुमची चुकी धरली जाणार आहे. तुम्ही वगळायचं नाही आहे, प्रॉपर शब्द जसाच्या तसा तुम्हाला टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे तुमच्या चुकीच्या शब्दाच्या प्रत्येक प्रतिस्थापनेसाठी, म्हणजेच काय की इकडचा शब्द तिकडे लिहिला, तिकडचा शब्द इकडे लिहिला, त्याच्या जागा वगैरे तुम्ही जर बदलता ते तर मग तुम्हाला ती चुकी तुमची धरली जाणार आहे. त्याच्यानंतर उतार्यामध्ये न आढळलेल्या शब्दाच्या प्रत्येक जोडणीसाठी, म्हणजे तो शब्द तुमच्या उतार्यामध्ये आहेच नाही, उतारा म्हणजे पॅसेजमध्ये तुमच्या आहेच नाही आणि तरीसुद्धा जर तुम्ही तो जर शब्द जर लिहिताय तिथे तर ती तुमची चुकी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे कुठली चूक आहे, पुनरावृत्तीच्या मार्गाने झालेल्या प्रत्येक स्पेलिंग त्रुटीसाठी, स्पेलिंग म्हणजे अक्षर, अक्षरांसाठी तुमची चूक धरली जाणार आहे. जोडणे किंवा बदलणे किंवा वगळणे किंवा प्रतिस्थापन करणे म्हणजेच काय, हं? जोडणे, बदलणे, वगळणे म्हणजेच काय, प्रतिस्थापना करणे म्हणजे काय, त्या शब्दांच्या जागा बदलणे. ओके, म्हणजेच काय, आता इथे मी तुम्हाला एक मेन्शन केलेला आहे, स्पेलिंग हा जो शब्द आहे तो कसा लिहिला जातो, S P E double L I N G हा नॉर्मल शब्द आहे, पण तुम्ही गडबडीमध्ये घाईमध्ये जर तुम्ही त्याची स्पेलिंगच चुकीची लिहिली म्हणजे C double E P L I N G S वगैरे असं काहीतरी समथिंग समथिंग, तर ते काय धरलं जाणार, तुमची चूक धरली जाणार आहे. किंवा मराठीमधला जरी एखादा जरी शब्द जरी असेल आणि त्याच्या शब्दांच्या जर तुम्ही जा जागा जर बदलल्या तर ती सुद्धा तुमची काय धरली जाणार आहे, एरर म्हणजे तुमची त्रुटी ही तुमची धरली जाणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचं जे आहे ती म्हणजे कोणती, चुकीचे कॅपिटलायझेशन. आता हे मराठीवाल्यांसाठी नाही आहे तर ते इंग्लिश शब्दासाठी आहे. समजा एखादा जो शब्द आहे त्याचं पहिलं वर्ड कॅपिटल असायला हवं तर ते तुम्ही स्मॉल लिहिलं, किंवा जिथे कॅपिटल जिथे स्मॉल लिहायचं आहे तिथे तुम्ही कॅपिटल लिहिलं तर ते तुमचं काय धरले जाणार आहे, चूक धरली जाणार आहे. आणि हे म्हणजे तिथे मी मेन्शनही केलेलं आहे की हे फक्त इंग्रजी टायपिंगवाल्यांसाठी आहे. आणि कायम लक्षात ठेवू द्या, तुमचं लक्षात असू द्या, एक चूक म्हणजे एक त्रुटी म्हणजे तुमचा एक एरर, कळलं? ओके. त्याच्यानंतर आता जेव्हा तुम्हाला आता हां मग ते कसं कळणार, तर इथे खालीही तुमच्या मेन्शन केलेलं आहे, प्रत्येक चाचणीपूर्वी म्हणजे तुमच्या एक्झामपूर्वी संगणक किंवा कीबोर्ड इत्यादी हाताळण्याबाबत परिचित असल्याची खात्री करण्यासाठी तुमची जी काही मॉक एक्झाम आहे ती प्लीज तुम्ही घ्या.
कारण त्याच्यानंतरच तुम्हाला तुमचा कीबोर्ड, तुमच्या आजूबाजूचे जे काही वातावरण आहे, त्याच्यानंतर तुमचा कीबोर्ड व्यवस्थित चालतो की नाही चालतो, त्याच्यामध्ये तुमच्या कम्प्युटरमध्ये काही प्रॉब्लेम आहेत की नाही आहेत, हे सगळं तुमच्या ते लक्षात येईल. ओके, आणि पुन्हा एकदा मी सांगते, दिलेल्या मजकुरात हायलाईट केलेला शब्दच टाईप करा, कारण तुमचं जे काही मूल्यमापन होणार आहे, म्हणजे तुम्हाला जे काही गुण मिळणार आहे त्याच्यासाठी जो हायलाईट केलेला जो शब्द आहे तोच म्हणजे तोच गृहीत धरला जाणार आहे, त्याचाच आयोगाकडनं विचार केला जाणार आहे. ओके, त्याच्यानंतरचा तुम्हाला मी मागचा जो माझा काही जो एक व्हिडिओ बनवलेला आहे स्किल टेस्टवर, M P S C typing skill टेस्टवर, तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आपल्या लिस्टमध्येही तो व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हा जो कीबोर्ड आहे तो तुम्हाला दाखवलेला आहे. तर हा जो आहे तो कोणता आहे, मराठीवाल्यांसाठी Remington Marathi आहे. तुम्ही काय करा, पुन्हा एकदा सांगेल, व्हिडिओ पॉज करा, पुन्हा तुम्ही हा जो कीबोर्ड आहे तो पुन्हा एकदा तुमच्या नजरेसमोरून जाऊ द्या की नक्की कुठल्या बटनावर कुठला वर्ड येतो, हे तुम्ही लिहून जरी घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे ते तुमच्या सोयीचं होईल. कारण एक पुन्हा एकदा सांगेल, एक Remington Marathi कीबोर्ड येतो आणि एक टाईपरायटर मराठी येतो. तर पुन्हा लक्षात असू द्या, तुम्हाला टाईपरायटर मराठीवर नाही करायचे, तुम्हाला रेमिंग्टन मराठीवर तुमची प्रॅक्टिस करायची. ओके, त्याच्यानंतरचा आपला पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला किती शब्द टाईप तुमचे करायचेत आणि किती शब्द तुमचे बरोबर आले पाहिजेत. तर जे मराठी जी एक्झाम देणार आहेत मराठीची, तर अमागास उमेदवारांसाठी, अमागासवर्गीय जे कोणी कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी तीनशे शब्द येणार आहेत, म्हणजे साधारणपणे किती, पंधराशे की स्ट्रोक. ओके, तर मग ह्या तीनशे शब्दांपैकी तुम्हाला दोनशे एकोणऐंशी किंवा त्याच्यापेक्षा जास्त शब्द अचूक येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला, जर तुम्हाला तुमची ॲक्युरेसी जर मेंटेन जर ठेवायची असेल तर प्लीज प्लीज बॅकस्पेस घेणं टाळा आणि जास्तीत जास्त सवय ठेवा, जास्तीत जास्त शब्द तुम्हाला करेक्टच लिहायचे. ओके, मग हा प्रश्न तुमच्यासमोर येणारच नाही आहे. त्यानंतरचा दुसरा आहे अमागास वगळता, म्हणजे जे इतर मागास आहेत, अमागासवर्गीय जे नाही आहेत ते इतर सर्व जे पात्र आरक्षित उमेदवार आहेत, आरक्षित जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी तीनशे शब्दांपैकी किमान त्यांना किती शब्द बरोबर आले पाहिजे, दोनशे सत्तर आणि त्यापेक्षा जास्त शब्द. ओके, त्यानंतर इंग्रजी, इंग्रजी जे आहे म्हणजे इंग्लिश टायपिंगवाले जे आहेत त्यांच्यासाठी अमागास जे आहेत उमेदवार त्यांच्यासाठी चारशे शब्द त्यांना टाईप करायचे आहेत, म्हणजे साधारणपणे दोन हजार की स्ट्रोक त्यांना टाईप करायचे आहेत आणि चारशे शब्दांपैकी त्यांचे अमागासवर्गीयांसाठी दो सॉरी तीनशे बहात्तर जे शब्द आहेत ते अचूक आले पाहिजेत आणि जे अमागास वगळता इतर सर्व पात्र आरक्षित उमेदवारांसाठी चारशे शब्दांपैकी त्यांना किमान तीनशे साठ शब्द किंवा त्यापेक्षा जास्त शब्द त्यांचे काय आले पाहिजेत, करेक्ट आले पाहिजेत. ओके, हा व्हिडिओ जर तुम्हाला म्हणजे नक्कीच तुमच्या फायद्याचा आहे असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजून जर तुम्हाला एम पी एस सीबद्दल जर अजून जर काही जर माहिती माझ्याकडनं जर तुम्हाला हवी जर असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. मी नक्कीच तुम्हाला माझ्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करेन.